तर महाराष्ट्रामध्ये इंस्टाग्राम रीलवर येऊन हागून जाणाऱ्यांची कमी नव्हती, तेवढ्यात एंट्री झाली एका थुकणाऱ्याची. सूरज चव्हाणने आपल्या जीवनामध्ये आपल्या मागावर समितीचा फॉर्म भरल्यानंतर एंट्री झाली चांगल्या बोले कू.
चांगल्या बोले.
चांगल्या बोले कुने आपल्या जीवनामध्ये आपल्या टॅलेंटची मेणबत्ती लावून प्रकाश केला. त्यानंतर येवला शहरामध्ये माणुसकीला काळिंबा फासणारी गोष्ट म्हणजे भैयासाहेब गायकवाड.
Bhaiya gaikwad बोलतो the king maker group अध्यक्ष येवला. भैया गायकवाड बोलतो the king maker group अध्यक्ष येवला. भैया गायकवाड बोलतो the king maker group अध्यक्ष येवला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसांचा आपल्याला ही किडा चावलेला होता की रोस्टिंग व्हिडिओ काढायची, रोस्टिंग व्हिडिओ काढायची. तर आज तो किडा आपण खऱ्यात उतरवला आहे. तर आज आपला शिकार आहे येवल्याचा एक, ज्याला शब्द नाही, तो म्हणजे भैया सेठ गायकवाड. जिथं इंस्टाग्रामवर लोकांनी रीलमध्ये येऊन हागून ठेवलंय, तिथं या भाऊनी थुकायचं काम केलं.
भाई मुझे माफ कर दो.
पहिले इंस्टाग्राम खोललं की भैयासाहेब गायकवाड, भैयासाहेब गायकवाड, भैयासाहेब गायकवाड. मला तर याचं एक समजत नाही का हा थुकतो की बोलतो का जनसेवा करतो, आणि ही याची अशी जनसेवा. आणि हा कोणता प्राणी जे चालू गाड्यांना म्हणतोय का तुम्ही चालल्या जा, थांबलेल्या गाड्याला म्हणतोय का तुम्ही साईडला लावा, आणि ज्या गाड्या टोल नाक्यावर थांबलाय, ज्या टोल फाडतायत त्यांना सुद्धा म्हणतोय की हा चला निघा, चला निघा. आणि त्यानंतर हा भाऊ आता बाउन्सर घेऊन फिरायला लागलाय. हे बाउन्सर याला सिक्युरिटी देणार आहे का हा त्या बाउन्सरांना सिक्युरिटी देणार आहे, मला तेच समजत नाहीये. आणि त्यानंतर हा भाऊ भर रस्त्याने चालतोय आणि सांगतोय की चला चला पुढे गाड्या जाऊ द्या, चला चला पुढे गाड्या द्या. अरे येडा बोंगाड्या, कसा आहे रे तू? आणि आता तुम्ही मला म्हणशाल की पोरगा मोठा झालाय आणि तू जळतोय म्हणून याला ट्रोल करतोय, तर नाही, असं काही नाहीये. हातात मोबाईल घेतला, इंस्टाग्राम ओपन केला की पचकन हा येतो आणि थुकून जातो, त्यामुळे माझ्या डोक्याची भाजीपाला होऊन जातो. आणि त्यानंतर इंस्टाग्राम ओपन केला की याची एक रील समोर येते.
ओय, ते नवीन गाणं वाजलं पाहिजे बरं का.
कोणतं रे?
ते नवीन फॅन्ट्रीचं गाणं नाही आलंय का?
हो, चालतंय की.
डिस्क्याव.
आणि आता ह्या रील मध्ये याचा डिस्क्याव बघून मला पिचक्या येऊन घेणार आहे, याच्या बोचाला पिचकेच झाले पाहिजे. मला हे समजत नाही, ज्या टायमाला हा लहान होता, लहान असताना याला डॉक्टरांनी पोलिओ डोसच्या ऐवजी याच्या बोचावर याला लिंबू पाण्याचे इंजेक्शन टोचले असेल, त्यामुळे कदाचित हा असा करू शकतो.
दे. छोड़ आप. छोड़.
हे हे डिस्क्याव असं कसं असू शकतं बरं, मला काही समजूच शकत नाही.
डिस्क्याव.
आणि त्यानंतर याचा डिस्काव बघून मला एवढी चिंता पडून जाती, कोण असा डिस्काव करू शकतो? काय यार, काही समजायला मार्गच नाहीये. आणि मला एक समजत नाही की भैया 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 तुला नाशिकला याच्यासाठी पाठवलं का रे मी?
अरे रोहित, तुझ्या आईच्या कांडीत पाय घालू बँचोत, तुला नाशिकला कशाला पाठवलंय मी रोहित? तुझ्या एकाला नाही पाठवलं रोहित मी तुला.
आणि मग तितक्यात भैया भाऊच्या डिप्पीची लाईट जाते.
भैया गायकवाड बोलतो किंग मेकर उपाध्यक्ष येवला. अहो इथं लाईट नाही, लाईट चेक करायला काही नाही, इथं काय पा- पाणी काढायचं प्यायला, ढोरायला पाणी नाही, काही नाही. लाईट सोडता का नाही? येऊ तिकडं.
अरे येडा मोगाड्या, तुझे तुझ्या हातामध्ये टेस्टर समजून जो तुझा दात घासायचा ब्रश फिरवतोय ना, तो ब्रश तिथं लागल्यावर तुझ्या बोटापासून तो तुझ्या बोचापर्यंत जो तो विजेचा प्रवास असेल ना, तो एवढा मंगलमय असेल ना की तुलाही समजणार नाही. ज्या टायमाला ती वीज तुझ्या बोचाला अशी टच कराल ना, तू फाटवून जाशील. आणि त्यानंतर या भाऊची तुम्ही डेअरिंग बघा, लोकांच्या वावरामध्ये घुसून काय माहिती कोणाला फोन लावतोय.
भैया गायकवाड बोलतो होतो किंग मेकर उपाध्यक्ष येवला. भाऊ वावरा चक्राला आलो होतो, इथं मक्का आहे, कपाशी वगैरे कशी झालेली आहे, याची औषध पाणी वेळ वेळेवर द्या ना, पाऊस नाही काय नाही, काय चाललं काय नेमकं?
आणि मला याचं एक समजत नाही, तू कपाशीच्या वावरामध्ये घुसून मक्याची कस काय तपासणी करू शकतो? काय करावा यार याला, तर दगड आण इकडं. आणि पाऊस पाणी, अरे भैया पाऊस पाण्याची तुला गरज नाहीये. तू जर पचापत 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 थुकत जर गेला ना, त्याच्या वावरामध्ये पाण्याचा पूर येईल. आणि तुला पाऊस. आणि मला याची एक गोष्ट समजत नाही, मी येऊ का तिकडं?
अरे मुंह से निकल गई, क्या बताऊं।
मी येऊ का तिकडं म्हणजे मला इथं समजत नाही. अरे तुझे हाडका एक तर एवढे एवढे बारीक आहे आणि तुझ्या अंगामध्ये तर झाडभर पण जीव नाही. तू जर खरंच जर तिकडे गेला तर तिकडे जाऊन तुला एखादा म्हातारा त्याच्या धोत्रात घालत आणि धोत्राचा वास देईल.
तुला धोत्रात घेऊ का तुझ्या आईचा भोसडा घेऊ तू? हा कंपनीचा वास घेऊ का? बघ मग.
त्यामुळे तू तिकडे प्लीज जाऊ नको. आणि त्यानंतर मला याची खोटी सिंपती, या असं कोण खाता यार?
Emotional damage.
आणि त्यानंतर मला समजत नाही का हा कोपऱ्यात एखादा रोड बघतोय, फुटपाथ बघतोय, फुटपाथवर जाऊन खाली बसतोय, वडापाव खातोय, मिरची खातो. काय भैया काय करू यार याचं यार, तू दगड आण इकडे, दगड आण. अरे तुला जर सिंपती कार्डच खेळायचंय तर तुझ्या घरातले थकलेले बचत गटाचे हप्ते दाखव, येवल्याच्या पोरांनी तुला मारलं होतं ती व्हिडिओ दाखव. त्याच्यानंतर आपल्या नांदगावचा तो कुबडा मसाला, काय रे नाव त्याचं, ऋषी मॉडेल, त्याने तुला शंभर रुपये दिले ते त्याचा स्क्रीनशॉट दाखव.
काय यार, किती गरिबी दाखवणार, किती गरिबी दाखवणार. आणि परत तुम्ही मला बोलताय की मी लय बोलतो. आणि या भाऊचा तुम्ही अजून एक व्हिडिओ बघा.
बारा वाजलेले, इथं गाडी पंक्चर झालेली आहे. आम्ही चालू उद्याच्या ओपनिंग साठी. आज कोणासाठी मिसळ या ओपनिंग साठी चाललोय. बाहेर शेट तुम्ही लय फिरते असं करताय. अरे मित्रांनो, आमची गाडी पंक्चर झाली, तुम्हाला कळतंय का काही? तर मी
आणि आमची गाडी पंक्चर झाली आहे, तुम्हाला काही कळतंय का? अरे हॅलो, अरे भैया भाऊची गाडी पंक्चर झाली, तुला काही कळतंय का? येडा कांड्या, ये पटकन.
इतकं इतकं नुकसान आहे आमचं, इतकं नुकसान आहे. तुम्हाला असं बाहेर काय कळतं का काही? गाडी पंक्चर झाली.
तर इतकं नुकसान, इतकं नुकसान, इतकं नुकसान भैया भाऊचं इतकं नुकसान झालंय की सोन्याच्या गाडीला चांदीचे टायर बसवलेले होते आणि त्याच्यामध्ये लोखंडाचा खिळा घुसला, त्यामुळे भैया साहेबांच्या गाडीचा टायर पंक्चर झालं.
आम्ही चालू उद्याच्या ओपनिंग साठी. आज कोणासाठी मिसळ या ओपनिंग साठी चाललोय. बाहेर शेट तुम्ही लय फिरते असं करताय. अरे मित्रांनो, आमची गाडी पंक्चर झाली, तुम्हाला कळतंय का काही?
आणि याच्या साईडला जे पोरं उभे जी गंमत बघताय यांना कळतंय का भैया साहेबांच्या गाडीचं टायर पंक्चर झालंय? हे काय करायले? ग्रामपंचायत काय करायले?
झाटा उपडायले काय करायले?
सगळा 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 मसाला करून ठेवलाय यांनी. ते गरिबी गरिबी सिंपतीच्या नावावर जे आजकाल जे लोक फेमस होत आहेत, तर त्यांना मला हे सांगणं आहे की बस थांबवा आता. तर आपणही आपलं जास्त नुकसान न करता हा व्हिडिओ आपली इथंच थांबवू, नाही तर परत भैया साहेब यायचे आणि चुकून जायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओमध्ये काय वाटलं, कसं वाटलं, काय समजलं कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला subscribe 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 करा, कारण लवकरच आपल्याला दहा हजार टेन के सबस्क्रायबर कंप्लीट करायचे. तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.